नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील अध्याय तीन कर्मयोग. ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयासि केशव. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? तात्पर्य, आपला जिवलग मित्र अर्जुन याला भौतिक दुःखाच्या महासागरातून मुक्त करण्याच्या दृष्टीने पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी यापूर्वीच्या अध्यायात आत्म्याच्या स्वरूप स्थितीचे वर्णन केलेले आहे आणि आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे बुद्धियोग किंवा कृष्ण भावना हा आहे असे सांगितले जाते. काही वेळा कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियत्व होय असा अपसमज केला जातो आणि अशी अपसमजूत असणारा मनुष्य बऱ्याच वेळा एकांतवासात पवित्र हरिनामाचा जप करून पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याकडे प्रवृत्त होतो. मात्र कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानात पारंगत झाल्याविना एकांत स्थळी पवित्र हरिनामाचा जप करणे उचित नाही, कारण अशा ठिकाणी अज्ञानी लोकांकडून केवळ निरर्थक मान सन्मानच प्राप्त होतो. अर्जुनालाही वाटले की कृष्ण भावना, बुद्धियोग आणि आध्यात्मिक पथावरील ज्ञानविषयक बुद्धी म्हणजे सक्रिय जीवनातून निवृत्त होऊन एकांतवासात जप तप याचे आचरण करणे होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर अर्जुनाला कृष्ण भावनेचे कारण सांगून चतुराईने युद्ध टाळायचे होते, परंतु प्रामाणिक शिष्य म्हणून त्याने ही गोष्ट आपल्या गुरूंसमोर मांडली आणि आपल्यासाठी आचरणीय अशा उचित मार्गाविषयी त्यांना प्रश्न केला. याचे उत्तर म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी कृष्ण भावना भावित कर्म किंवा कर्मयोगाचे विस्तृत वर्णन या तिसऱ्या अध्यायामध्ये केलेले आहे. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धी मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेलेली आहे, म्हणून यापैकी कोणतीही गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टींनी श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. तात्पर्य, यापूर्वीच्या अध्यायात भगवद्गीतेचे प्रास्ताविक निवेदन म्हणून सांख्ययोग, बुद्धियोग आणि बुद्धीद्वारे इंद्रिय निग्रह, निष्काम कर्म आणि नवसाधकाची स्थिती इत्यादी विविध मार्गाचे वर्णन करण्यात आले आहे.
पण या सर्वांची मांडणी पद्धतशीरपणे करण्यात आली नव्हती. म्हणून आकलन किंवा बोध होण्यासाठी आणि आचरण करण्यासाठी या मार्गाची सुसंबद्ध मांडणी आवश्यक होती. यास्तव वरकरणी गोंधळात टाकणाऱ्या या गोष्टीचे स्पष्टीकरण अर्जुनाला हवे होते, ज्यामुळे सर्वसाधारण लोकही विपर्यास न करता त्यांचा स्वीकार करू शकतील. शब्दछल करून अर्जुनाला गोंधळात टाकावे हा जरी श्रीकृष्णांचा उद्देश नव्हता, तरी अर्जुनाला कृष्ण भावनेची पद्धती म्हणजे निष्क्रियत्व ही सक्रिय सेवा आहे हे समजू शकले नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे भगवद्गीतेचे रहस्य समजून घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अर्जुन आपल्या प्रश्नांद्वारे कृष्ण भावनेचा मार्ग मोकळा करत आहे. श्री भगवानुवाच लोकेस्मिन् द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सान्यांना कर्मयोगेन योगिनाम. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वी सांगितलेले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कार होण्याकडे कल असतो. तात्पर्य, दुसऱ्या अध्यायातील एकोणचाळीसाव्या श्लोकांमध्ये भगवंतांनी सांख्ययोग आणि कर्मयोग किंवा बुद्धियोग या दोन मार्गाचे वर्णन केलेले आहे. याच मार्गाचे अधिक स्पष्टीकरण भगवंत वर्तमान श्लोकामध्ये करत आहेत. ज्या लोकांचे प्रायोगिक ज्ञान आणि तत्वज्ञान यांच्या साह्याने तर्क करून वस्तूंचे ज्ञान प्राप्त करण्याची प्रवृत्ती आहे, त्यांच्यासाठी सांख्ययोग अर्थात आत्मा आणि प्रकृतीच्या स्वरूपांचे पृथक्करणात्मक ज्ञान ही विषयवस्तू आहे. दुसऱ्या अध्यायातील एकसष्टाव्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याचा दुसरा वर्ग हा कृष्ण भावना भावित कर्म करणाऱ्यांचा आहे. एकोणचाळीसाव्या श्लोकातही भगवंतांनी सांगितलेले आहे की बुद्धियोग किंवा कृष्ण भावनेच्या तत्वानुसार कर्म केल्याने मनुष्याची कर्म बंधनातून मुक्तता होऊ शकते. तसेच या पद्धतीमध्ये काहीच दोष नाही. या तत्वाचे अधिक स्पष्टीकरण एकसष्टाव्या श्लोकामध्येही करण्यात आलेले आहे की हा बुद्धियोग म्हणजे पूर्णपणे परमेश्वरावर विसंबून राहणे होय. कारण या मार्गाने सर्व इंद्रियांना सहजपणे संयमित केले जाऊ शकते. म्हणून ज्याप्रमाणे धर्म आणि तत्वज्ञान परस्परावलंबी आहेत, त्याचप्रमाणे दोन्ही प्रकारचे योगही परस्पर पूरक आहेत. तत्वज्ञान विरहित धर्म म्हणजे केवळ भावना आहे किंवा कधीकधी धर्मांधता आहे आणि धर्मविरहित तत्वज्ञान म्हणजे केवळ मानसिक कल्पना आहे. अंतिम ध्येय श्रीकृष्णच आहे, कारण प्रामाणिकपणे परमसत्याच्या शोधात असणारे तत्वज्ञानी पुरुष सुद्धा शेवटी कृष्ण भावनेचीच प्राप्ती करतात आणि हे तथ्यही भगवद्गीतेत सांगण्यात आलेले आहे. ही संपूर्ण पद्धती म्हणजे परमात्म्याशी संबंधित असणारी आत्म्याची मूळ स्वरूप स्थिती जाणणे होय. तार्किक तत्वज्ञान ही एक अप्रत्यक्ष पद्धत आहे, ज्याद्वारे मनुष्य यथावकाश कृष्ण भावनेकडे येऊ शकतो आणि दुसरी पद्धती म्हणजे प्रत्यक्षपणे कृष्ण भावनेमध्ये सर्व गोष्टी श्रीकृष्णांशी संबंधित पाहणे ही होय. या दोन्हीपैकी कृष्ण भावनेचा मार्ग अधिक चांगला आहे, कारण हा मार्ग तत्वज्ञानात्मक प्रक्रियेने होणाऱ्या इंद्रियांच्या शुद्धीकरणावर अवलंबून नाही. कृष्ण भावना हीच मुळी स्वतः शुद्धीकरण करवणारी प्रक्रिया आहे आणि प्रत्यक्ष भक्तिमय सेवेद्वारे तिचे आचरण सहज सुलभ असून ती उदात्त आहे. न कर्मणा मनारब्धा नैष्कर्म्ये पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समाधिगच्छति. केवळ कर्म न करण्याचे मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही, तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. तात्पर्य, भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्माचे पालन करून शुद्ध झाल्यावरच एखाद्या जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेविना आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. प्रायोगिक तत्वज्ञानी लोकांनुसार केवळ संन्यासाश्रम स्वीकारल्यानेही किंवा सकाम कर्मातून निवृत्त झाल्याने मनुष्य त्वरित नारायणाप्रमाणेच होतो, परंतु श्रीकृष्ण या तत्वाला मान्यता देत नाहीत. हृदय शुद्धीविना घेतलेला संन्यास सामाजिक व्यवस्थेमध्ये केवळ गोंधळच निर्माण करतो. या उलट आपले विहित कर्म न करता एखादा जर भगवंताचा दिव्य सेवेने स्वीकार करत असेल तर त्याने या मार्गामध्ये केलेल्या कितीही प्रगतीचा स्वीकार भगवंत करतात. बुद्धियोग. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या तत्वाच्या अल्पशा पालनानेही मनुष्य घोर संकटातून पार होऊ शकतो.
न हि कश्चित्क्षणमपि जातु तिष्ठ कर्म कृत कार्यते ह्यवशा कर्म सर्वे प्रकृतिजैर्गुणैः. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून एक क्षणभरही जगता येत नाही. तात्पर्य, सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवनाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभावच आहे. आत्म्याच्या उपस्थिती वाचून भौतिक शरीर हालचालही करू शकत नाही. भौतिक शरीर मृत यंत्राप्रमाणे असून ते आत्म्याद्वारे चालवले जाते. हा आत्मा सतत क्रियाशील असतो आणि तो क्षणभरही थांबू शकत नाही. म्हणून आत्म्याला कृष्ण भावनाभावित सत्कर्मामध्ये संलग्न व्हावे लागते, अन्यथा तो मायेच्या अधिपत्याखाली चालणारे कार्य करण्यास प्रवृत्त होतो. भौतिक शक्तीच्या प्रभावाखाली आत्मा भौतिक गुणांची प्राप्ती करतो आणि अशा आकर्षणापासून आत्म्याचे शुद्धीकरण करण्याकरता त्याला शास्त्रांमध्ये सांगितलेल्या विहित कर्मांमध्ये संलग्न करणे आवश्यक असते. मात्र जर आत्मा आपल्या स्वाभाविक कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये मग्न झाला तर त्याने केलेले कोणतेही कार्य त्याच्या कल्याणासाठीच असते. श्रीमद भागवतात याला पुढील प्रमाणे पुष्टी मिळालेली आहे. त्यक्त्वा स्वधर्मे चरणाम्बुज हरे भजन पक्वोत पतेत्ततो यदि यत्र क्व वा भद्र भूत मनुष्य की को वार्थ आपतो भजता स्वधर्मता. कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रांमध्ये सांगितलेल्या विहित कर्माचे पालन केले नाही किंवा भक्ती मार्गाचे योग्य आचरण केले नाही आणि जरी तो आदर्शांपासून पतित झाला तरी त्यामध्ये त्याची हानी नसते. मात्र त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि तो जर कृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार आहे? म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया ही आवश्यकच आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावना भावित होण्याच्या अंतिम ध्येय प्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणूनच आहे, कारण कृष्ण भावनेविना सर्व काही व्यर्थच आहे. कर्मेंद्रियानी संयमम य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचार स उच्यते.
कर्मेंद्रिय संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी असे म्हटले जाते. तात्पर्य, कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी असून ते आपण ध्यानस्थ असल्याचे प्रदर्शन करतात. वास्तविकपणे असे लोक आपल्या मनामध्ये इंद्रियोपभोगाचेच चिंतन करत असतात. असे ढोंगी लोक आपल्या सुसंस्कृत अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचनेही देतील, पण या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते लुच्चेच असतात. इंद्रिय तृप्तीकरता मनुष्य आपल्या क्षमतेनुसार कोणत्याही आश्रमाचे पालन करू शकतो, पण जर त्याने त्या आश्रमास अनुलक्षून असणाऱ्या नीतिनियमांचे पालन केले तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यथावकाश प्रगती करू शकतो. तथापि वास्तविकपणे इंद्रिय भोगांच्या विषयांच्या शोधात असूनही आपण योगी असल्याचे प्रदर्शन करणारा मनुष्य जरी तत्वज्ञानाविषयी प्रवचने करत असला तरी त्याला लुच्चाच म्हटले जाते. अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाला कवडी मात्रही मोल नसते, कारण त्याच्या ज्ञानाचे फळ भगवंताच्या मायाशक्तीद्वारे हिरावून घेतले जाते. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या प्रदर्शनाचे कवडी मात्रही मोल नसते. यस्तींद्रियानी मनसा नियम्यारभतेर्जुन कर्मेंद्रिये कर्मयोगमसक्त स विशिष्यते. या उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. तात्पर्य, स्वैर अविचारी जीवन आणि इंद्रिय तृप्तीसाठी भोंदू अध्यात्मवादी होण्यापेक्षा मनुष्याने स्वतःचा व्यवसाय करतच जीवनाच्या ध्येयाची प्राप्ती करत राहणे हे कैक पटीने श्रेष्ठ आहे. जीवनाचे वास्तविक ध्येय म्हणजे भवबंधनातून मुक्त होऊन भगवद्धामात प्रवेश करणे होय. मुख्य स्वार्थगती किंवा आत्मकल्याण श्री विष्णूंची प्राप्ती करण्यातच आहे. संपूर्ण वर्णाश्रम पद्धतीची व्यवस्थाच अशा रीतीने करण्यात आलेली आहे की ज्यायोगे आपण श्री विष्णूंची प्राप्ती करू शकू. एखादा गृहस्थाश्रमीही कृष्ण भावनेमध्ये नियमित सेवा करून श्री विष्णूंची प्राप्ती करू शकतो. मनुष्य आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे संयमित जीवन व्यतीत करून आसक्ती न ठेवता आपला व्यवसाय करू शकतो.
आणि आध्यात्मिक प्रगतीही करू शकतो. जो प्रामाणिक मनुष्य या पद्धतीचे पालन करतो तो निष्काम लोकांना फसवण्यासाठी प्रदर्शनीय अध्यात्मवादाचा स्वीकार करणाऱ्या पाखंडी व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. केवळ उदरनिर्वाहाकरता ध्यान करणाऱ्या भोंदू योग्यापेक्षा मार्गावर झाडू मारणारा प्रामाणिक कर्मचारी किती पटीने श्रेष्ठ आहे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्म शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येत कर्मणा. तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करत राहणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. तात्पर्य, स्वतः उच्चकुलीन असल्याचे दर्शवणारे पुष्कळ भोंदू योगी आहेत. आध्यात्मिक जीवनातील प्रगतीकरता आपण सर्वस्वाचा त्याग केल्याचे प्रदर्शन करणारे अनेक मोठे मोठे व्यावसायिकही आहेत. अर्जुनानेही मिथ्याचारी व्हावे अशी श्रीकृष्णांची इच्छा नव्हती. या उलट श्रीकृष्णांची इच्छा होती की अर्जुनाने क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेले नियतकर्म करावे. अर्जुन गृहस्थाश्रमी आणि सेनापती असल्यामुळे त्याने गृहस्थाश्रमी आणि सेनापती राहूनच क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेल्या धार्मिक कर्तव्यांचे पालन करणे हे त्यांच्यासाठी हितकारक होते. अशा प्रकारचे कर्तव्य पालन भौतिकवादी मनुष्याचे हृदय क्रमशः शुद्ध करून त्याची भौतिक दोषातून मुक्तता करते. उदरनिर्वाहाकरता तथाकथित त्याग करण्यास भगवंतांनी तसेच कोणत्या शास्त्रानेही कधीच मान्यता दिलेली नाही. प्रत्येकाला आपले शरीर टिकवून ठेवण्यासाठी काहीतरी कर्म हे करावेच लागते. भौतिक प्रवृत्तीपासून शुद्धीकरण झाल्या वाचून अविवेकाने कर्म त्याग करणे उचित नाही. भौतिक जगात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभुत्व गाजवण्याची अर्थात इंद्रिय तृप्ती करण्याची मलिन प्रवृत्तीही असतेच. अशी दूषित प्रवृत्ती नाहीशी होणे आवश्यक आहे. नियत कर्मांद्वारे असे केल्या वाचून मनुष्याने कर्मसन्यास घेऊन दुसऱ्याच्या जीवावर जगत तथाकथित अध्यात्मवादी होण्याचा कधीही प्रयत्न करू नये. यज्ञार्था कर्मण्यन्यत्र लोकोऽन्यकर्मबन्धनात् तदर्थ कर्म कौन्तेय मुक्तः सन् समाचर. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त राहशील.
केवळ शरीराच्या निर्वाहाकरता देखील मनुष्याला कर्म करावे लागत असल्याने विशिष्ट सामाजिक स्थिती आणि गुणवत्ता यांच्या विहित कर्मांची रचना अशी आहे की ज्यामुळे तो हेतूही साध्य होतो. यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णू आहेत. सर्व यज्ञ कर्मेही श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थच असतात. वेद सांगतात की यज्ञो वै विष्णू. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याने यज्ञ किंवा प्रत्यक्षपणे भगवान विष्णूंची सेवा केल्याने एकच उद्देश सिद्ध होतो. म्हणून या श्लोकात सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावना हे यज्ञ कर्मच आहे. श्री विष्णूंना संतुष्ट करणे हेच वर्णाश्रम धर्माचे ध्येय आहे. वर्णाश्रम चारवता पुरुषेन परपुमान विष्णुराराध्यते. म्हणून मनुष्याने श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. या भौतिक जगात केलेले इतर कोणतेही कर्म बंधनासच कारणीभूत ठरते. कारण चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या कर्मांना आपापली फळे असतात. त्यामुळे कोणतेही कर्म मनुष्याला बद्धच करते. म्हणून मनुष्याने श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी कृष्ण भावनाभावित कर्म करणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे कर्म करणारा मुक्तावस्थेतच असतो. कर्म करण्याची हीच महान कला आहे. परंतु आरंभी या मार्गामध्ये अत्यंत निपुण मार्गदर्शनाची आवश्यकता असते. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या निपुण मार्गदर्शनाखाली किंवा साक्षात भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आदेशानुसार ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनाला कर्म करण्याची संधी मिळाली, मनुष्याने परिश्रमपूर्वक दक्षपणे कर्म केले पाहिजे. इंद्रिय तृप्तीसाठी काहीही न करता सर्व काही केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरताच केले पाहिजे. असे आचरण मनुष्याचे केवळ कर्मबंधनापासूनच रक्षण करते असे नव्हे, तर त्यामुळे त्याची यथावकाश भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेप्रत उन्नतीही होते. एकमेव अशी सेवाच मनुष्यास भगवत धामात पोहोचवू शकते. सह्यज्ञा प्रजा सृष्टा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्वधेमेष ओस्त्विष्टकामधुक.
सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञासहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देत सांगितले, तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. तात्पर्य, प्रजापतीने श्री विष्णू निर्माण केलेली भौतिक सृष्टी म्हणजेच बद्ध बद्ध जीवांना स्वगृही भगवत धामात परत जाण्यासाठी दिलेली सुसंधीच आहे. या भौतिक सृष्टीमधील सर्व जीव भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध करण्यात आलेले आहेत, कारण त्यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण किंवा श्री विष्णू यांच्याशी असणाऱ्या आपल्या संबंधाचे विस्मरण झालेले आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे वेदेश सर्वैरहमेव वेद्यम, वैदिक तत्वे आपल्याला आपल्या शाश्वत संबंधाचे ज्ञान देण्यासाठी आहेत. भगवंत सांगतात की वेदांचा उद्देश त्यांना जाणणे हा आहे. वैदिक मंत्रात म्हटलेले आहे की पतिम विश्वस्यामेश्वरम, म्हणून पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू हे सर्व जीवांचे परमेश्वर आहेत. श्रीमद भागवतातही श्री शुकदेव गोस्वामी भगवंताचे अनेक प्रकारे पती म्हणून वर्णन करतात. श्रिया पतिर्यज्ञेन पती प्रजापतिर्धिनिया पती लोकैक पतिर्धारपती पतिगर्तिशाधक ऋषी सात्वता प्रसिद्धता मे भगवान संतापती. भगवान विष्णू प्रजापती आहेत आणि ते सर्व प्राणीमात्रांचे, सर्व जगताचे, सर्व सुंदर वस्तूंचे पती आणि प्रत्येकाचे रक्षणकर्ते आहेत. श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ कसे करावेत हे बद्ध जीवांना शिकवण्यासाठी म्हणून भगवंतांनी या सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे या भौतिक जगात असतानाच जीव चिंताविरहित सुखी जीवन व्यतीत करू शकतील आणि वर्तमान भौतिक शरीराच्या विनाशानंतर भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतील. बद्ध जीवांकरता भगवंतांनी केलेली ही संपूर्ण योजना आहे. यज्ञ केल्याचे बद्ध जीव यथावकाश कृष्ण भावना भावित होतो आणि त्याच्यामध्ये सर्व सद्गुण आढळून येतात. वैदिक शास्त्रांनी कलियुगासाठी संकीर्तन यज्ञ के सांगितलेला आहे आणि कलियुगातील सर्व मनुष्यांच्या मुक्ततेकरता या दिव्य पद्धतीचा परिचय भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी करून दिलेला आहे.
संकीर्तन यज्ञ आणि कृष्ण भावना हे परस्पर पूरकच आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या भक्तरूप अवताराचा श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू उल्लेख श्रीमद भागवतात संकीर्तन यज्ञाचा विशेष संदर्भ देऊन पुढील प्रमाणे गेलेला आहे. कृष्ण वर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगाश्र पार्षदम यज्ञे संकीर्तनम प्रायशजंती ही सुमेधसा. या कलियुगातील वास्तविक बुद्धिमान लोक पार्षदांसहित अवतारित होणाऱ्या भगवंताचे संकीर्तन यज्ञाद्वारे पूजन करतील. वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले इतर यज्ञ करणे या कलियुगामध्ये शक्य नाही, पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे संकीर्तन यज्ञ हा सर्व सिद्धींकरता सहजसाध्य आणि उदात्त आहे. अशा प्रकारे भगवद्गीतेतील कर्मयोगातील दहा श्लोकांचा अभ्यास आपण ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.